जय भीम. कसे आहात? बरे आहात ना? हो, मी पण बरे आहे. आशा करते तुम्ही हे बरे असाल. मला ना खूप म्हणजे सांगायचं होतं की खूप म्हणजे मला त्रास होत होता. जरा असं बाहेर गेले ना दम लागतो वगैरे, घाईघाईत करायला होत नाही. मग मी बाहेर गेलेली धीराला बघायला, माझ्या मिस्टरांचे पण रिपोर्ट आणायचे होते, त्याच्यासाठी बाहेर गेली ना तर सगळं घरातलं टाकून गेलं. सकाळी दोन्ही सुना स्वयंपाक वगैरे करून जातात, बाकीची त्यांची कामं करतात, पण घरात कामं असतातच ना भरपूर. तर भांडी वगैरे खूप पडलेले आहेत, भरपूर कामं पडले आहेत, एवढी भांडी आहेत, राडा आहे, सगळं सगळं करायचं. आता हे सगळं मला पाणी भरायचं, प्यायचं पाणी येईल 7 वाजता, ती लोकं यायच्या आत वगैरे हे सगळं साफसफाई करून ठेवायचं. मग काहीतरी भात डाळ वगैरे. मला सबस्क्राईब केला खूप असे आहे, माझे सबस्क्राईब 3000 वाढले, 3000च्या वर आहेत. तर thank you, धन्यवाद तुम्ही सबस्क्राईब केल्याबद्दल, व्हिडिओ लाईक केल्याबद्दल. अजून सपोर्ट करा मला, म्हणजे मला पण जरासं छान छान व्हिडिओ टाकायला हाऊस पण होईल आणि माझी पण मन करमणूक होईल की तुम्ही मला सपोर्ट करताय. तुमची मी धन्यवाद करते की मला सपोर्ट करताय. जय भीम. आणि एकदा तुम्हाला जय भीम, नमस्कार आणि नमो बुद्धाय, जय शिवराया, जय महाराष्ट्र. अजून काय सांगू तुम्हाला, मी जे काय होतं मनात येईल ते मी बोलते. आता घरात तर भरपूर काम आहे, तुम्हाला दाखवले घरातली काम. आता कामं पण भरपूर आहेत आणि व्हिडिओ पण टाकायला होईना, व्ह्यू पण होईना झालं आहे, लाँग व्हिडिओ टाकायला होईना, शॉर्ट व्हिडिओ कसे तर 2-4 टाकते मी, कारण ह्या दिवसात मला व्हिडिओ टाकायलाच भेटले नाहीत, कारण दवाखाना खूप झाले. बहीण आजारी, मेहुणी, दीर आजारा, मी आजारी, नात आजारी होती, सगळे ॲडमिट होते दवाखान्यात. इकडे जा इकडे जा म्हणून मला आजार पडला आणि खूप त्रास झाला. त्याच्यामुळे मला शॉर्ट व्हिडिओ टाकायला भेटले नाही, कुठलेच जास्त व्हिडिओ टाकायला. मी फोटोचे व्हिडिओ टाकत होते थोडे, एक दोन एक दोन. आणि आता मिस्टरांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं ते आणि धावपळ आहे खूप. दवाखान्याने खूप म्हणजे या महिन्यात आम्हाला दवाखाना या 2-3 महिन्यात दवाखान्यानेच या एकदम हे झाले.
आई, आई, डॉक्टर 8:30ला येतो.
हा बाळा, हा माझा नातू, हा बघा, हा माझ्या मुलीचा मुलगा माझ्याकडेच असतो. बाय कर, हाय कर, हाय.
हाय.
हा माझा नातू, यांना बघायचं. हे असतात 2-3 दिवसांनी वगैरे असतात इथे माझ्याकडे 2 मुलं. त्यांच्यासाठी एक नातू येईल आता, माझ्या मुलाचा मुलगा येईल 5-5:30ला जायचं. त्यांचं नाश्ता पाणी, दोघी सुना कामाला जातात, तर उरलेलं कामं करावं लागतात ना. त्या पण पोरी कामाला जातात, आपल्या सपोर्टामुळे जातात ना आणि आपल्यासाठीच जातात. चला छान, बाय, जय भीम अजून एकदा.